शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शेतकरी शिवसंवाद यात्रेस सुरुवात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज पाचोरा भडगाव विधानसभा संघात भयमुक्त भ्रष्टाचारमुक्त सर्वांगीण विकासाचे विशाल ध्येय घेऊन आम्ही गावकऱ्यांच्या नागरिकांच्या भेटीसाठी जाणार आहोत यासाठीच आम्ही शेतकरी शिवसंवाद यात्रेचे आयोजन केले असल्याचे शिवसेना उभाठा पक्षाच्या नेत्या वैशाली ने ते पुढे म्हणाल्या आज सर्व क्षेत्रातील नागरिकांना अनेक प्रश्न भेडसावत आहेत मग ते शेतकरी असो वा व्यापारी बेरोजगार युवक युवती कामगार महिला समाजातील सर्वच घटकांची दुःख वेदना मोठ्या आहेत सर्वसामान्य लोक विविध कारणांनी अडचणीत आले आहेत यात प्रामुख्याने केंद्र व राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे जगणे मुश्किल झाले आहे गगनाला भिडलेल्या महागाईमुळे लोक त्रस्त आहेत शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च वाढला आहे पण उत्पन्न कमी झाले शेतीमालाला भाव नाही पीक विम्याची भरपाई मिळत नाही खतांच्या किमती बेसुमार वाढल्या यामुळे शेतकरी हैराण झाल्याचे दिसून येत आहे विक्री व्यवस्था कृषीमाल प्रक्रिया व साठवणूक शेत रस्ते गाव रस्ते सिंचन वीस नुकसान भरपाई गिरणा नदीचे संवर्धन शासकीय योजनांचा लाभ तंत्रज्ञानाचा अभाव कर्ज पुरवठा आहेत पण सरकारकडे ना धोरण आहे ना नियोजन परिणामी शेतकरी आत्महत्या थांबायला तयार नाहीत शिक्षण आरोग्य व्यापार उद्योग बेरोजगारी महागाई पिण्याचे पाणी महिलांवर होणारे अत्याचार इत्यादी समस्या अजूनही तशाच आहेत हे निष्क्रिय सरकारचे अपयश आहे बंद पडलेली माणसिंगा इंडस्ट्रीज नगर देवळा सुदगिरणी कसगाव केडी माल धक्का कसोदा साखर कारखाना पाचोरा जामने रेल्वे लाईन यासाठी काही धोरण नसणाऱ्या लोकप्रतिनिधींना काय म्हणावे अनेक समस्यांनी त्रस्त असलेली पाचोरा औद्योगिक वसाहत शेतकरी सहकारी संघ कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोऱ्यातील आजारी पडलेला खत कारखाना याची अवस्था अतिशय दयनीय आहे एका बाजूला समस्यांचा डोंगर तर दुसरीकडे सत्तेचा जुगार खेडणारे जुमलेबाज सरकार म्हणूनच सत्य असत्य धर्म अधर्म यांच्यात राजकीय संघर्ष सुरू आहे या शिवसंवाद यात्रेच्या माध्यमातून आम्ही थेट शेतकरी गावकरी नागरिक माता भगिनी यांच्याशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी गाव भेटीचे आयोजन केले आहे तात्या साहेबांच्या स्वप्नातील भयमुक्त भ्रष्टाचारमुक्त सर्वांगीण विकासाचे नियोजन करण्यासाठी समाजातील सर्व क्षेत्रातील मान्यवर विचारवंतांशी विचार करून विकासाचे एक सक्षम आदर्श विजन मला तयार करायचे आहे त्यासाठी शेतकरी शिवसंवाद यात्रा आहे या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेना युवासेना महिला आघाडी पदाधिकारी कार्यकर्ते निष्ठावंत शिवसैनिक शेतकरी गावकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार बाचोरा आणि निष्ठावंत शिवसैनिक बनवणी बघितले सर्वप्रथम आपण सगळ्यांना गणेश उत्सवाच्या मनापासून मी शुभेच्छा देते हा गणेश उत्सव जो आहे तो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन येवो आणि आपलं दुःख दारिद्र्य आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या जाताना घेऊन जावं या पद्धतीच्या मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते बांधवांनो खरंतर पत्रकार बांधव जेव्हा जेव्हा मी आवाज दिला असेल तेव्हा तेव्हा पत्रकार बांधव माझ्या हाकेला धावून येतात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून मी इथे धन्यवाद देते पासून आम्ही शिवसेना युवासेना महिला आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही सगळ्यांनी या पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये या आधी पण मी सांगितलंय की भयमुक्त भ्रष्टाचारमुक्त सर्वांगीण विकासाच विशाल ध्येय घेऊन आम्ही या मतदारसंघात आलेलो आहोत आणि त्या ध्येय पूर्ण करण्यासाठी आम्ही उद्यापासून नागरिकांच्या भेटीला शिवसंवाद नावाचा एक यात्रा आम्ही काढणार आहोत आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपण त्या रथाच जे काही आपण सुरुवात केली दात्या साहेबांच्या पुतळ्याला दा हार घालून अनावरण करून आपण रथाचं पूजन केलं शेतकरी जे आहेत खरोखरे सच्चे शेतकरी आहेत ते शेतकऱ्यांच्या हाताने आपण त्या रथाचं पूजन केलं आणि त्याचा श्री गणेश आपण आज केला आणि उद्या सकाळपासून आठ वाजेपासून आमचा हा दौरा होणार आहे आपल्याला माहिती आहे आपल्या या मतदारसंघाला वैभवशाली राजकीय सामाजिक आणि औद्योगिक असा सर्व प्रकारचा वारसा या आपल्या मतदारसंघाला गत काळापासून लाभलेला आहे मग ते कृषी सहकार क्षेत्र असेल व्यापार असेल सर्व गोष्टी आपल्या राज्यात आपला मतदारसंघ आघाडीवर आहे हा गौरवशाली इतिहास आपण विसरलो आहे की काय असं या मधल्या काळामध्ये वाटायला लागलाय हा साधून त्यांच्या अडचणी येणार आहोत कारण माता भगिनीपर्यंत करण्यासाठी गोष्ट आहे आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन गेले आपल्याला स्वातंत्र्य मिळून आणि तरी देखील आपल्या भागात बऱ्याचशा भागामध्ये म्हणजे अगदी पाचोरा असेल भडगाव असेल नगरदेवळा असेल तुमचं बांभरूड असेल पिंपळगाव हो। असेल या ठिकाणी आजही पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळून होऊन सुद्धा मूलभूत शोकांतिका आहे आमच्या महिला भगिनी आम्ही ग्रामीण भागात जातो आमच्या महिला भगिनींसाठी ग्रामीण भागामध्ये शौचालय पंच्याहत्तर वर्षानंतर जर महिला भगिनीला ह्या गोष्टीसाठी भांडावं लागत असेल आणि तिला ती मागणी करावी लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं बांधवांना तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी ह्या गोष्टीच मला एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करायचं आहे आणि बर बऱ्याचशा दोन वर्षापासूनच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आम्ही डॉक्युमेंट मध्ये तर घेतलेल्या आहेतच परंतु आता हे गावोगाव जाऊन विजन डॉक्युमेंट करण्यासाठीचा हा आमचा खरा दौरा आहे म्हणजे मुगज नावाला विजन डॉक्युमेंट करायचं करायचं म्हणून करायचं नाही तर शेतकऱ्यांच्या खरोखर काय अडचणी आहेत त्या विजन डॉक्युमेंट मध्ये हो आल्या पाहिजे त्यासाठी हा प्रत्येक गटातला प्रत्येक गडातला आणि प्रत्येक गावातला हा दौरा आहे होणार आहे दौरा, दौरा चालू होणार आहे त्या दौऱ्यामध्ये आमचं मूळ उद्दिष्ट असं आहे की या मतदारसंघातील जनतेच्या अडीअडचणी काय आहेत खर तर गेल्या दोन वर्षापासून मी मतदारसंघात फिरते आहे या मतदारसंघातील आडी अडचणी सगळ्या समजावून घेतलेल्याच आहेत पण तरी सुद्धा प्रत्येकाच्या जवळ जाऊन जर आपण विचारले अडचणी आणि अजून त्यांच्या काय प्रत्येक समजा आता हा गट, गट काई काई आहे समजा उद्या आम्ही नगर गटाला जर सुरुवात केली तर नगर देवळ्याच्या प्रामुख्याने काय काय अडचणी आहेत त्या गट वाईज गण वाईज ह्या अडचणी आम्ही समजून घेणार आहोत त्यासाठीचा हा दौरा आहे गेल्या दोन वर्षापासून आम्ही आमच्या शेतकरी बांधवांच्या मालाला भाव मिळत नाही पीक विम्याची भरपाईसाठी आम्ही कित्येक वेळा आंदोलन केली त्याच्यावर काही सरकार निर्णय घ्यायला तयार नाही खतांच्या किमती आपण बघतोय बांधवांनो बेसुमार किमती वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे शेतकरी राजा जो आहे तो अतिशय त्रस्त झालेला आहे कृषी व्यवस्था कृषी माल प्रक्रिया असेल किंवा जी काही स्टोरेज असत साठवणूक असते समजा कोल्ड स्टोरेज असेल या बाबतीमध्ये जे मधल्या काळामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या वेळी आमदारांनी सांगितलं होतं की कोल्ड स्टोरेजची मी उभारणी करेल परंतु ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फक्त हवेत राहिल्या आहेत त्याच्यावर कुठलाही निर्णय जो व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालेला नाही मला वाटतं सहा सात आठ महिन्याच्या वरती कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक होऊन झालेली आहे पण तरी सुद्धा त्यांनी ज्या ज्या घोषणा केल्या होत्या त्या त्या घोषणा अजून कुठल्याही गोष्टीवर निर्णय झालेला नाही आणि गिरणा संवर्धनाचा बांधवांनो आपल्या गिरणेच्या आपल्या गिरणामाळीवर जवळजवळ खडगाव मतदारसंघातील सत्तर टक्के भाग हा फिरणेवर अवलंबून आहे मग ते पिण्याचं पाणी असेल ते शेतीसाठी करणार पाणी असेल त्यानंतर वाळू जो ज्या पद्धतीने त्याला कुठेतरी बंधन असलं पाहिजे ते बंधन न ठेवता ज्या पद्धतीने वाळू उपसा होतो अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही या दौऱ्यामधून आम्ही बऱ्यापैकी त्याच्यातून लोकांच्या काय काय अडचणी आहेत या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यातून घेणार आहोत या सरकारकडे कुठलंही धोरण नाही कुठलंही नियोजन नाही परिणामी शेतकरी शेतकऱ्यावर जो काही अन्याय होतो अत्याचार होतो त्या अन्यायामुळे त्याच्या मालाला भाव न मिळाल्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळे शेतकरी आत्महत्या थांबायला तयार नाही या सगळ्या गोष्टी आता नगरदेवा मध्ये सुतकिरणी होती ती सुतकिरणी बंद पडली पाचोऱ्याची मानसिकता बंद पडली आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीची अवस्था खराब आहे शेतकी संघाला घरघर लागलेली आहे असं कोणत शासकीय व्यवस्था आहे आहे की तिथे खूप सुरळीत चाललेलं मला असं वाटतं की मला तरी दिसत नाहीये की कुठे सुरळीत चाललेलं आहे तर ह्या सगळ्या गोष्टी या आम्ही या शिवसंवाद यात्रेमधून घेणार आहोत धर्माशी या जीवन मूल्याच्या मूल्यांशी बांधील असणाऱ्या आमच्या लेखणी असणारे आमचे बांधव खरोखर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की आपण या सगळ्या गोष्टीच सगळ्यांनी व्यवस्थित पेपरमध्ये देऊन आणि चांगल्या पद्धतीने या, याला आ, मायलेज दिलं पाहिजे अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते आणि नऊ तारखेला सकाळी उद्या आठ वाजता आमचा दौरा चालू होईल आठ साडेआठला सुरू झाल्यानंतर आम्ही आता नगर देवळा गण अगोदर नंतर मग बाळगण असं तीन दिवस आम्ही एका गटाला वेळ देणार आहे तीन दिवस तीन साडेतीन दिवस फिरणार आणि मग तिसऱ्या चौथ्या दिवशी शेतकरी मेळावा घेणार आहोत बारा तारखेला नगर देवळाला शेतकरी मेळावा असेल नंतर तेरा तारखेपासून तर सोळा तारखेपर्यंत देवळा लोटार गट असणार आहे खडकदेवळा लोटार गट सोळा तेरा चौदा पंधरा पूर्ण फिरल्यानंतर सोळा तारखेला सकाळी अकरा वाजता नाथ मंदिरामध्ये शेतकरी मेळावा होणार आहे नगर देवळाचा शेतकरी मेळावा सावता माळी मंगळ कार्यालयामध्ये होणार आहे आणि खडकदेवळा लोटारचा जो आहे तो नाथ मंदिरामध्ये होणार आहे त्यानंतर अठरा तारखेला अठरा ते एकवीस हा बांबरूड कुरंड, कुरंडी कुरंगी गट असणार आहे आणि एकवीस तारखेला नांद्र्याला देवीचं मंदिर जे आहे तिथे अं भवानी मंदिराच्या तिथे तिथे अं शेतकरी मेळावा होणार आहे त्यानंतर पिंपळगाव हरेश्वर आणि शिंदाडगड तेवीस ते सव्वीस तारखेपर्यंत तो दौरा असेल आणि सव्वीस तारखेला पिंपळगाव हरेश्वरला अं शेतकरी मेळावा होणार आहे त्यानंतर शेवटचा राऊंड जो आहे पाचोरा तालुक्यातील तो सत्तावीस तारखेला आम्ही वरखेडीला शेतकरी मेळावा <coughs> शेतकरी मेळावा आम्ही सत्तावीस तारखेला वरखेडीला घेणार आहोत असं सत्तावीस ते तीस तारखेपर्यंत समजा एखाद दिवस मागे पुढे जर झाला शक्यतो आम्ही हा शंभर टक्के हा प्लॅनिंग जसाच्या तसा ठेवण्याचा प्रयत्न असेल पण एखाद्या काही कारणाने जर मागे पुढे झालं तर तीस तारखेपर्यंत आम्ही पाचोरा भडक पाचोरा तालुका हा पूर्ण पिंजून काढणार आहोत आणि तीस तारखेच्या नंतर एक ऑक्टोबर एक ते दहा ऑक्टोबर या पिरियड मध्ये भडगाव कडे आम्ही वळणार आहोत त्याच्यामुळे दहा ऑक्टोबर पर्यंत आमचा हा आमचा हा जो दौरा आहे हा पूर्ण होणार आहे पण सर्वसामान्यांना देखील वाटत की जे पूर्वीचं गतवैभव होत मग ते मानसी इंडस्ट्री असेल किंवा आपल्या बाकीच्या पण गोष्टी आहेत समजा कृषी उत्पन्न बाजार समिती आपली पूर्वी किती कशा पद्धतीने चालत होती आणि आता करत कृषी उत्पन्न बाजार समितीची अवस्था काय आहे शेतकरी संघाची अवस्था काय आहे आपल्या मतदारसंघात संबंध महाराष्ट्रातच आहे पण आपण आपल्या मतदारसंघावर बोलावं आपल्या मतदारसंघामधले जो शेतकरी बांधव आहे गेल्या दोन वर्षापासून आपण विविध प्रकारच्या मागण्यांसाठी शेतकरी बांधवांच्या मागण्यांसाठी पुढे जातो आहोत म्हणजे शेतकरी अडचणीत आहेत आमच्या मतदारसंघातील तरुण बेरोजगार आहेत आमच्या मतदारसंघामध्ये महिला सुरक्षित नाही अशा एक ना अनेक अडचणी आणि दुःखाचे डोंगर आमच्या समोर मोठा उभा आहे आणि त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मग ते केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांच्या चुकीच्या धोरणामुळे हे सगळं चाललेलं आहे तर आम्ही